आपण पाहत आहात Pavan News.
या विश्वाची आम्ही लेकरे, या विश्वाची आम्ही लेकरे, हे गगना आम्हाला नवे रंग दे, नवे शब्द दे अन नवे अर्थ दे, दे हृदयाला क्षितिजाची हाक रे.
या विश्वाची आम्ही लेकरे, हे गगना आम्हाला नवे रंग दे, नवे शब्द दे अन नवे अर्थ दे, दे हृदयाला क्षितिजाची हाक रे. या विश्वाची आम्ही लेकरे.
हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणी. हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणी. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे.
हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणे. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे. हीच अमुची प्रार्थना.
ही वाट जरी वळणाची, बळ येऊ दे हिमतीला.
झुंजार होऊनी ललकार आसमानाला.
लावून कपाळी माती, घे झेप क्षितिजा पाठी.
हुंकार भरारीसाठी पेटू दे मनाच्या वाती. मान मनी अभिमान मनाची शान खुल्या अस्मानी, शान खुल्या अस्मानी. हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी, तेज नवे झळकू दे.